की शहरामधील डांबरी रस्ते, पददिवे, पाणी पुरवठा या विषयावर जिल्हाधिकारी साहेबांनी लक्ष दिलं पाहिजे आणि हे कामं झाली पाहिजे तात्काळ. आता मला सांगा, तुमचे पाच वर्षाचा कालावधी तुमचा संपून गेला, तुम्ही लक्षात घ्या, पाच वर्षाच्या कालावधीमध्ये तुम्हाला हे का सुचलं नाही की बाबा शहरामधली ही परिस्थिती आता तीन चार वर्ष झालं आपले रस्ते तर खराब आहेत, लक्षात घ्या तुम्ही. आणि भुयारी गटार योजना मंजूर होऊन मी जवळजवळ साडेचार पाच वर्ष झाली, पाच वर्षापूर्वी भुयारी गटार योजना मंजूर झाली, त्याचे पैसे आलेले आहेत, साडेतीनशे कोटी रुपये मंजूर झाले, त्यांच्याच काळात झाले, कैलास पाटलांच्या काळात. आणि त्याचं खोदकाम किंवा मधले जे पाईपलाईन टाकली गेली ती गेल्या वर्षी टाकली गेली, एक वर्षापूर्वी समजा त्या कामाची. आता ती कशामुळे उशीर झाला काय झाला त्या संदर्भात मी काही बोलत नाही. आणि आता गावामध्ये तर होर्डिंग असे लागले की भावी अनेक प्रभावी एक. आता भावी असतील अनेक असतील किंवा समोर तीन पक्ष आहेत, त्या तीन पक्षामध्ये मागणी वेगवेगळ्याची असते, पण प्रभावी एक, प्रभावी कशाला म्हणायचं ह्याचा अर्थ आमदाराला समजला का नाही मला माहीत नाही. प्रभावी म्हणजे काय की पाच वर्षामध्ये जी जी काही कामं तुम्ही केलीत किंवा काय काय कामं केलीत त्या संदर्भात तुम्ही ठोस एखादं काम आम्हाला असं दाखवून द्यावं की मी हे काम केले. माझं मत आहे की ज्यावेळेस तुम्ही आमदार होता किंवा निवडणुकीला उभा राहता त्यावेळेस आमदार म्हणून जे मतदारसंघामध्ये कामं करायचे आहेत किंवा मला काय काम करायचं आहे या संदर्भात तुम्हाला माहिती आहे का नाही मला माहीत नाही, परंतु आमदारांना ही ट्रेनिंग घ्यायला पाहिजे होती किंवा माहिती करून घ्यायला पाहिजे होती की या मतदारसंघात मी जर आमदार झालो तर मला काय करायचं. मग त्या पद्धतीनं आजपर्यंत मतदारसंघामध्ये तुम्ही लक्षात घ्या एकशे अठ्ठावीस खेडे आहेत आणि दोन शहर आहेत, दोन नगरपालिका आहेत एकूण. तर नगरपालिकेच्या संदर्भामध्ये तुम्ही काय निर्णय घेतलेत किंवा काय काम केले ते सांगावं. आज अशी परिस्थिती आहे शहरामध्ये की कुठल्याच रस्त्यानं, तुम्ही सगळे शहरात राहणार आहेत बऱ्यापैकी, कुठल्याच शहरात रस्त्यानं आपल्या दोन जर रस्ते सोडले, एक D I C road Barshi bypass road जर सोडला आणि मधला मेन रस्ता जर सोडला तर एकही रस्ता नीट नाही. मग आता ह्या रस्त्याची दुरावस्था का झाली? आता ते आजपर्यंत असं चालू आहे आपल्या जिल्ह्यामध्ये की त्यानं त्याच्यावर ढकलायचं, नगरपालिकेवर अध्यक्षावर ढकलायचं, अध्यक्षानं त्या सी ओवर ढकलायचं. आता दोन वर्ष झालं समजा लोकप्रतिनिधी नाहीत, नगर नगरसेवक नाहीत, तर नगरपालिकेमध्ये किंवा नगर सीओला आणि जिल्हा परिषदला तुम्ही आजपर्यंत गेल्या पाच वर्षामध्ये एकही बैठक घेतलेली नाही. आज दीड वर्ष झालं ही परिस्थिती आहे शहरामध्ये. दीड वर्षामध्ये तुम्ही एक तरी बैठक घेतलेली आम्हाला दाखवावी आणि जिल्हाधिकाऱ्याला सांगावं, जिल्हाधिकाऱ्याला तुम्ही बोलले आणि हे पथदिव्याची किंवा या रस्त्याची जी दुरावस्था झाली या संदर्भात तुम्ही तात्काळ निर्णय घ्यावा, अशा पद्धतीचं काही तुम्ही निर्णय घेतलाय का किंवा बोलले का?
मग आता एवढंच म्हणतात की मी शिवसेनेचा खंदा कार्यकर्ता. आता शिवसेना खरी कुठली खोटी कुठली ही ठरवायचे अधिकार जनतेला आहेत, लक्षात घ्या तुम्ही. कारण बाळासाहेबांच्या विचाराची जी शिवसेना आहे, बाळासाहेब विचार ती एकनाथ मुख्यमंत्री एकनाथ शिंदेची आहे आणि मातोश्रीहून चालणारी ही शिवसेना आहे ती उद्धव ठाकरे शिवसेना आहे. मग अशा परिस्थितीमध्ये गद्दार कोण किंवा खरा पाईक कोण किंवा खराब शिवसेनेचा उमेदवार कोण ही जनता ठरवेल. त्या जनतेसंदर्भात तुम्ही किंवा मी बोलू शकत नाही. जनतेला कळेल की बाबा खरंच बाळासाहेबांचे विचार असलेली शिवसेना कोणची आहे, बाळासाहेब विचारावर चाललेली, हिंदुत्व घेऊन चाललेली कोणची शिवसेना आहे आणि हिंदुत्व आधारित कुठली आहे, युती कोणावर तुम्ही करताय, तुम्ही कसं काय म्हणताय की मी आमची शिवसेना खरी सेना, बाळासाहेबांचे विचार काय होते, तर या सगळ्या गोष्टीचा विषय वेगळा आहे. परंतु शहरामध्ये किंवा या मतदारसंघामध्ये एकशे अठ्ठावीस गावामध्ये मी काय म्हणतोय, ज्यावेळेस तुम्ही आमदार झाला त्यावेळेस तुमच्या दोन्ही कळंब तालुक्यामध्ये किंवा कळंब शहरामध्ये आणि धाराशिव शहरामध्ये तुमची कार्यालय पाहिजे होती, लक्षात घ्या. लोकसंपर्कामध्ये किंवा जनतेची कामं तुम्हाला कशी माहीत होणार, किंवा गावातल्या अडचणी तुम्हाला खेड्यातल्या एकशे अठ्ठावीस खेड्यामध्ये काय अडचणी येत्या ह्या तुम्हाला माहीत आहेत का? शहरामधल्या काय अडचणी तुम्हाला माहीत आहेत का? तुम्ही आजपर्यंत त्याचा अभ्यास केला का? पण नेमकं चार वर्ष साडेचार वर्ष तुम्ही करत काय होता हेही महत्त्वाचं लक्षात. साडेचार वर्षामध्ये तुम्ही एकदाही जिल्हाधिकाऱ्याला दीड वर्ष झाला आज रस्त्याची दुरावस्था आहे शहराची, एकदाही तुम्ही बैठक घेतली नाही. तीन दिवसापूर्वी जिल्हाधिकाऱ्याला त्यांनी पत्र दिले आणि त्या पत्रामध्ये त्यांनी उल्लेख केला आहे की शहरामधले रस्ते, पथदिवे आणि नळ पुर ना पाणी पुरवठा या संदर्भात तात्काळ तुम्ही उपाययोजना करावी. आता आचारसंहिता आली महिन्या दीड महिन्यावर, आचारसंहितेमध्ये काम होत आहे नाही होत आहे हे विषय नाही, परंतु आय टीच्या विभागामधून I T विभाग जर तुम्ही ठेवला असता आमदारांनी आणि जर प्लॅनिंग केलं तर प्रत्येक कार्यालयामध्ये स्वतःचे एक I T विभाग असतो, तसा आमदाराचं कार्यालय I T विभाग एक वेगळा ठेवायला पाहिजे होता आणि ग्रामीण भागामध्ये तुम्ही फिरायला पाहिजे होतं. मी फक्त दीड महिना झाला आलो, दीड महिन्यामध्ये मी जवळजवळ रस ग्रामीण भागामधल्या प्रत्येक गावातला मी आढावा घेतला, प्रत्येक गावातला. जर तुम्हाला निवडून यायचं असेल किंवा आमदार म्हणून जर काम करायचं असेल तर याचा अभ्यास तुम्हाला पाहिजे की आपल्या ग्रामीण भागातल्या आपल्याकडे जे खेडे आहेत आपल्या मतदारसंघात, त्या खेड्याची काय दुरावस्था आहे, खेड्यामध्ये काय अडचणी आहेत, किंवा शहरामध्ये आज नगरपालिकेसंदर्भात तर बोललो तर ग्रामीण भागामध्ये आज कुठल्याही पानन रस्ते जर मजबूतीकरण झालेलं नाही. चार हेड आहेत लक्षात घ्या तुम्ही, पंचवीस पंधरा, पंच्याण्णव पाच, पंच्याऐंशी पंधरा. तर ह्या हेडखाली तुम्ही आजपर्यंत आमदार म्हणून तुम्ही मंत्रालयात काय पाठपुरावा केला ती तुम्ही जनतेसमोर आणला पाहिजे की मी आज गेल्या पाच वर्षामध्ये एवढी एवढी कामं ग्रामीण भागामधले, ही ग्रामीण भागामधली कामं आहेत, तीर्थक्षेत्र पर्यटन विकास असेल, पंचवीस पंधरा असेल, तर या संदर्भामध्ये फक्त तुमचे जे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्याला जगवण्याचं काम तुम्ही केले. खरी कामं काय आहेत ग्रामीण भागातले, तुम्ही एकही कामासंदर्भात आजपर्यंत कुठलाही पाठपुरावा केलेला नाही. मंत्रालयात तुम्ही आज बघा, तुम्ही मंत्रालयामध्ये प्रत्येक आमदाराचा एक पी ए स्वतः मंत्रालयामध्ये काम करतो. इथून ज्या अडचण ग्रामीण भागामधली जी काही कामं आहेत ज्या गावामध्ये झालेली नाहीत त्या कामाच्या संदर्भात त्याचा पाठपुरावा मंत्रालयात करतो आणि त्या पाठपुराव्याचा आधार घेऊन तिथं जी कामं होतात मंत्रालयात, मी आमदार आहे, उगाच विरोधी पक्ष आहे, मी विरोधी पक्षात आहे, तुम्ही अडीच वर्ष सत्तेत ही होता ना, त्या काळात सांगा तुम्ही काय कामं केली. पण या अडीच वर्षामध्ये तर आत्ता तुम्हाला माहितीच तो सांगतो, मला मिळालेली माहिती अशी आहे की ज्यावेळेस हे खूप खो खोदकाम झालं पाणी पुरवठ्याच्या पाईपलाईनचं, तर त्या खोदकामानंतर त्याचं पॅचअप करायला नगरपालिकेकडे अठरा कोटी रुपयाचा निधी आला. कोणचा रस्ता पॅचअप झालाय आणि कुठल्या रस्त्यानं जे जेवढी जेवढी नळ्या झाल्या, आत्ता काल परवा मला वाटतं फक्त स्टेडियम पशी आणि आमच्या घराच्या पुढे ती पॅचअप झाली, अजून शहरामध्ये कुठेही पॅचअप झालेलं नाही. मग अठरा कोटी गेले कुठं? मग इथले लोकप्रतिनिधी करताय काय? या संदर्भात मी माहिती कैलास पाटलांनी दिली पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. आणि पाच वर्षामध्ये कुठले कुठले ग्रामीण भागातले तुम्ही निधी आणलाय, त्या निधीच्या संदर्भात काय पाठपुरावा केलाय याचीही माहिती तुम्ही पत्रकार परिषद घेऊन दिली पाहिजे. कारण नुसतं मोहगम बोलून चालणार नाही. तुम्ही पाच वर्ष काम केले, पाच वर्षात काय काम केले, कसलं ठोस काम केले या संदर्भात तुम्ही माहिती द्यावी. यासाठी खरं तर आज मी प्रेस घेतली, कारण तीन दिवसापूर्वी त्यांनी सांगितले पददिवे ही दूर झाले पाहिजेत, पाणी पाणी पुरवठा व्यवस्थित झाला पाहिजे आणि शहरातले रस्ते व्यवस्थित झाले पाहिजे. या संदर्भात कुठलेही तुम्ही पाच वर्षामध्ये आजपर्यंत कुठेही बोलले नाही. तुमचा काही विषय असेल तर बोला.